नमस्कार, Tu hi re majha mitwa या सिरियलमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्णवला मीटिंगसाठी दिल्लीला जायला लागत असतं, त्याच्यामुळे त्याला ओपनिंगला जायला जमणार नाही, म्हणून तो अगोदरच जाऊन ईश्वरीला भेटतो, तिला एक छानसं गिफ्टही देतो. तर ती म्हणते हे काय आहे, तेव्हा तो म्हणतो खोलून बघ, तेव्हाच तुला समजेल त्याच्यात काय आहे. मग ती खोलते आणि त्याच्यातनं एक निघते गोल्डन की, अशी सोनेरी जादुई चावी. ती पाहिल्यानंतर ती म्हणते हे काय, तेव्हा तो सांगतो तुझ्या नशिबाची चावी समज हवी तर, ह्या चावीने तुझं नशिबाचे दार उघड आणि भरभरून तुझं स्वप्न पूर्ण कर. तुझं एक छोटंसं आत्ता सुरू होणारं दुकान जरी असलं तरी भविष्यात ते खूप मोठं शॉप बनणार आणि तू स्वप्नच बघ, कारण तुझी स्वप्न खरी होणार. मी देवाकडे प्रार्थना करेल तुझ्यासाठी, असं म्हणत अर्णव तिला खूप शुभेच्छा देतो तुझ्या नवीन शॉपसाठी आणि तुझ्या आयुष्यात होणाऱ्या ह्या सगळ्यात मोठ्या बदलासाठी. दुसऱ्या दिवशी ईश्वरी शॉपचं ओपनिंग ठेवते, त्याच्यात तिच्या गणूबाप्पाला घेऊन जाते, तिथे त्याची आरती होते, पूजा होते. राकेश मात्र खूप खुश असतो, अर्णव येणार नाही म्हणून तोही पूजेमध्ये सहभागी होतो. पण झाला एक चमत्कार, अर्णव पुन्हा वापस आला आणि तिला हाक मारतो ईश्वरी, आणि तिला खूप आनंद होतो, सर माझ्यासाठी आले म्हटल्यानंतर. ते पाहून इकडे आपले राकेश साहेब स्वतःचं तोंड टेबलाखाली लपवत आहे. ईश्वरी खूप खुश असते, त्यांना आत घेऊन येते आणि हे पाहिल्यानंतर राकेश तिथून धूम ठोकतो, खिडकीतनं बाहेर पळून जातो. आणि सगळ्या गप्पा गोष्टी झाल्यानंतर ईश्वरी अर्णवला सांगते की इथे राकेश पण आलेले आहे तुमची, आणि त्यांची भेट घालून देते. आणि राकेश मात्र गाडीवरती हेल्मेट घालत बसतो आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला तिथे अर्णव त्याच्या मागे येतो, त्याच्या खांद्यावर हात ठेवतो, त्याला थांबवतो, मला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणतो. राकेशला मात्र घाम फुटतो, तो ती हाक ऐकून जी धूम ठोकतो, गाडी घेऊन पळूनच जातो. पुन्हा एकदा अर्णव आणि राकेशची भेट होण्यापासून वाचली. चला तर मग पुढे येणारा म- जबरदस्त ट्विस्ट आपण पुन्हा पाहू, पुन्हा भेटू. धन्यवाद.